एका राजाला तीन मुलगे होते. राजा म्हातारा झाला होता. एक दिवस नगरातले लोक राजाकडे आले आणि म्हणाले, महाराज, आपण न्यायदेवता आहात. राज्यात चोरांचा सुळसुळाट झाला आहे. लोकांचे प्राण निधन सुरक्षित नाहीत. आपण आमचं रक्षण केलं नाही तर कोण करणार? खरं आहे, पण मी म्हातारा झालो आहे. माझे मुलगे मोठे झाले आहेत. ते चोरांचा बंदोबस्त करतील. मग राजाने तिघा मुलांना बोलावले. तो म्हणाला, मी म्हातारा झालो आहे. राज्याचा कारभार मी तुमच्यावर सोपवला आहे. पण चोर फार माजले आहेत. जा आणि चोरांचा बंदोबस्त करा. ते तिघे भाऊ निघाले. नगराबाहेर त्यांनी आपले ठाणे ठेवले. पहिल्या प्रहरी मोठा राजपुत्र शहरभर घोड्यावरून फिरला. त्याला चोर मिळाला नाही. तो परत ठाण्यावर गेला. दुसऱ्या प्रहरी दुसरा राजपुत्र गेला. त्याला देखील चोर आढळला नाही. तो परत आला. तिसऱ्या प्रहरी धाकटा राजपुत्र बाहेर पडला. तेव्हा त्याला राजवाड्यातून एक सुंदर स्त्री बाहेर पडताना दिसली. राजपुत्राने तिला हटवले. तू कोण आहेस नि यावेळी कुठं चाललीस? मी राजलक्ष्मी आहे. पहाटेच्या आत राजा मरणार आहे, म्हणून मी राजवाडा सोडून जात आहे. राजा मेला नाही तर? तर मग मी जाणार नाही. मग तू फिरून वाड्यात जा. मी राजाला कुणालाही मारू देणार नाही. ती फिरून राजवाड्यात गेली आणि गुप्त झाली. राजपुत्र बापाच्या निजायच्या खोलीत गेला. राजा एका पलंगावर निजला होता. दुसऱ्या पलंगावर त्याची तरुण राणी, राजपुत्राची सावत्र आई झोपली होती. राजपुत्र पहारा ठेवून बसला. इतक्यात एक सर्प राजाच्या पलंगावर चढताना त्याने पाहिला. राजपुत्राने तलवारीने सर्पाची खांडोळी केली आणि ते तुकडे त्याने विडाच्या तबकात ठेवले. पण सापाला मारताना सापाच्या रक्ताचा एक थेंब राणीच्या छातीवर पडला. राणीला मारायचा आपल्यावर आळ येऊ नये म्हणून जिभेला कापडाचे 7 वेढे घालून राजपुत्र तो रक्ताचा थेंब चाटून घेण्यासाठी खाली वाकला. त्याच्या स्पर्शाने राणी जागी झाली आणि किंचाळत म्हणाली, अहो उठा उठा, बघा काय प्रकार चालला आहे तो. राजा जागा झाला. काय झालं असे त्याने विचारले. अहो, तुमचे प्रतापी चिरंजीव माझ्याशी फाजीलपणा करीत होते. माझ्या छातीला स्पर्श करताना गुलामाला मी पकडलं. राजा स्तंभित झाला.
राजपुत्र तिथून निघून ठाण्यावर गेला. आपल्या भावांना त्यानं झालेली हकीकत सांगितली नाही. सकाळी राजाने मोठ्या मुलाला बोलावले आणि तो म्हणाला, ज्या माणसावर माझं गौरव नि प्राण मी विश्वासानं सोपवला आहे तो जर गैरविश्वासू निघाला तर त्याला काय शिक्षा करावी? राजपुत्र म्हणाला, त्याचं मुंडकंच उडवायला हवं. पण त्याला मारण्यापूर्वी तो गैरविश्वासू आहे की नाही याची शहानिशा करायला हवी. म्हणजे काय? राजाने विचारले. महाराज, कृपा करून ऐका, असे म्हणून राजपुत्र गोष्ट सांगू लागला. एक सोनार होता. त्याला वयात आलेला एक मुलगा होता. त्याच्या बायकोला पशुपक्ष्यांची भाषा येत होती. त्यांचे घर नदीजवळ होते. एकदा रात्री ते जोडपे निजलेले असताना एक कोल्हा ओरडला. तो म्हणत होता, नदीतून एक प्रेत वाहत चाललं आहे. त्याच्या बोटात हिऱ्याची अंगठी आहे. ती अंगठी काढून ते प्रेत किनाऱ्यावर आणून टाकून माझ्या खाण्याची सोय करणार कुणी आहे का? काढणाऱ्याला अंगठी मिळेल, मला भक्ष्य मिळेल. ते ऐकून सोनाराची सून उठून नदीकडे जाऊ लागली. नवरा झोपला नव्हताच. तो तिच्या मागोमाग गेला. ती नदीत उतरली. प्रेताच्या हातात अंगठी होती. प्रेत फुगल्यामुळे अंगठी ओढून काढता येईना. तेव्हा तिने दाताने बोट तोडले, अंगठी काढून हातात घातली आणि प्रेत किनाऱ्यावर ओढून आणून टाकले आणि ती घरात शिरली. नवरा अगोदरच घरात येऊन झोपला होता. ती आल्यावर तो थरथर कापू लागला. ही बाई नाही, राक्षसीण आहे असे त्याच्या मनाने घेतले. सकाळी तो बापाला म्हणाला, बाबा, माझी बायको माणूस नाही, राक्षसीण आहे. काल रात्री कोल्हा ओरडला तर ही नदीवर गेली. नदीत प्रेत होतं, ते तिने खाल्लं. मी स्वतः स्वतः ते पाहिलं. दोघांनी कोल्ह्याने अर्धे खाऊन टाकलेले प्रेत पाहिले. त्यांची खात्री झाली की ही नक्की राक्षसीण आहे. मग तिला रानात सोडायचा बेत त्यांनी केला. तिथे जनावर तिचा फडशा पाडतील असे त्यांना वाटले. मग नवरा तिला म्हणाला, पुष्कळ दिवसात तू माहेरी गेली नाहीस, चल आज जाऊया. झटपट भात आणि वांग्याचं भरीत कर. माहेरी जायचे म्हणून तिला आनंद झाला. भात जेवून दोघे निघाली. वाटेत एका झाडावर साप फुसफुस करीत बोलला, या झाडाखालच्या बिळात एक बेडूक आहे. त्याच्या बिळात रत्नांची रास आहे. त्याला जो मारील त्याला रत्न मिळतील आणि मला भक्ष्य मिळेल. तिने ते ऐकले आणि काठीने खणायला सुरुवात केली. नवरा आता ही आपल्याला मारणार म्हणून दूर कापत उभा राहिला. तिने बीळ उकरले, रत्ने काढली, बेडूक मारला. मग नवऱ्याला म्हणाली, अहो इकडे या, बघा किती रत्न आपल्याला मिळाली ती.
तो आला. रत्ने पाहून खुश झाला. तुला कसं कळलं इथं रत्न आहे ते? त्याने विचारले. मला पशुपक्ष्यांची भाषा येते. आता सापानं सांगितलं, काल कोल्ह्यानं सांगितलं, काल प्रेताच्या हातात हिऱ्याची अंगठी होती, ही पाहा ती. तिने सारी हकीकत सांगितल्यावर नवऱ्याची खात्री झाली की आपली बायको राक्षसीण नाही तर गुणी स्त्री आहे. तेव्हा तो म्हणाला, तुझं माहेर लांब आहे, जंगलात जनावर आहेत, तर आपण घरीच परत जाऊया. ती दोघे घराजवळ आली. तेव्हा तो म्हणाला, तू घरात जा, मी रत्न नेऊन बाबांना दाखवतो नि सारं सांगतो. ती घरात गेली. सासरा समोरच होता. राक्षसीन आली या भयाने त्याने तिच्या कपाळात दगड घातला. ती मेली. इतक्यात त्याचा मुलगा आला. त्याने आकांत केला, आपली बायको राक्षसीण होती, आपण उगीच तिचा संशय घेतला म्हणून त्याने बापाला सारी हकीकत सांगितली. बाप पस्तावला, पण उपयोग काय? म्हणून महाराज सांगतो की अपराधाची खात्री करून घ्या, आधी ऐका नि मग मारा. मग राजाने दुसऱ्या मुलाला बोलावून तोच प्रश्न विचारला. दुसरा मुलगा म्हणाला, अशा माणसाचं मुंडकं उडवायला हवं, पण अगोदर त्याच्या अपराधाची शहानिशा करूनच त्याला मारायला हवं. बाबा ऐका, मी एक गोष्ट सांगतो. असे म्हणून त्याने गोष्ट सांगायला सुरुवात केली. एक राजा होता. त्याला शिकारीचा फार नाद होता. एकदा तो घोड्यावर बसून भरगाव निघाला. जंगलात शिरला. तिथं पाण्याचं नाव नव्हतं. राजाचा घसा तहानेनं सुकला. तिथे ना तळे ना नदी ना झरा. इतक्यात झाडावरून टपटप असे थेंब पडताना राजाने पाहिले. ते पावसाचे थेंब आहेत असे त्याला वाटले, पण ते पाणी नव्हते. ते होते नागाचे विष. एक नाग भयंकर चिडून आपले दात झाडावर आपटीत होता आणि त्यातून ते विष खाली ठिपकत होतं. राजाने घोडा थांबवला आणि घोड्यावरची मांड ढळू न देता त्याने ते विष एका पेल्यात साठवले. पेला भरला आणि राजा ते तोंडाला लावणार इतक्यात त्या घोड्याने राजाने ते विष पिऊ नये या हेतूने थयथयाट केला. पेला पडला. विष जमिनीवर सांडले. राजा चिडला आणि त्याने तलवारीने घोड्याची मान चिरडली. घोडा मेला. तर महाराज, आधी ऐका नि मग मारा. मग राजाने धाकट्याला तोच प्रश्न केला.
धाकट्यानेही तेच उत्तर दिले आणि गोष्ट सांगायला सुरुवात केली. एक होता राजा. त्याच्याजवळ शुक जातीचा पोपट होता. एक दिवस तो शुक शेतात फिरायला गेला होता. तेव्हा त्याला तिथे त्याचे आईबाप भेटले. ते म्हणाले, बाळा, किती दिवसात भेटला नाहीस, चल घरी. शुक म्हणाला, राजाची परवानगी घेतल्याशिवाय मी कसा येऊ? मग घरी येऊन त्याने राजाची घरी जायला परवानगी मागितली. पंधरवडा घरी घालून परत जायचे या बोलीवर राजाने त्याला जाऊ दिले. शुक घरी गेला. 15 दिवस झाल्यावर आईबापांच्या आग्रहाला बळी न पडता तो राजाकडे यायला निघाला. तेव्हा आईबाप म्हणाले, राजाला अमरफळाची भेट घेऊन जा. पहाटेला शुक निघाला. त्याने अमरफळ तोडून घेतले. ते जड फळ चोचीत धरून उडताना त्याला श्रम पडत होते. दिवस मावळण्यापूर्वी तो राजधानीत पोहोचू शकला नाही. रात्री निजल्यावर फळ चोचीतून खाली पडू नये म्हणून त्याने ते झाडाच्या ढोलीत ठेवले. त्या ढोलीत एक सर्प होता. त्यांनी आपले दात त्या फळात घुसवले. फळात विष भिनले. सकाळी शुकाने ते सुंदर लाल फळ राजाला नेऊन दिले. राजा ते फळ खाणार इतक्यात दरबारी लोक म्हणाले, अगोदर कावळ्याला घाला नि मग खा. राजाने कावळ्याला तुकडा दिला. कावळ्याने तो खाल्ला आणि कावळा मेला. ते पाहून राजाला पोपटाचा संशय आला आणि संतापाच्या भरात त्याने त्याचा जीव घेतला. राजाने त्या फळाची बी माळ्याला बागेत लावायला सांगितले. ती बाग गावाबाहेर होती. ती बी अंकुरली, रोप आले, त्याचे झाड आले, झाड झाले. राजाने ते झाडाभोवती कुंपण घातले. तिथे पहारा बसवला. त्या झाडाचे फळ खाऊन कुणी मरू नये हा त्याचा हेतू. त्या गावात एक म्हातारा ब्राह्मण नि त्याची बायको राहत होती. भीक मागून कशीबशी ती जगत होती. शेवटी ब्राह्मणाला जगणे असह्य झाले आणि राजाच्या बागेतले फळ खाऊन मरावे म्हणून मध्यरात्री तो त्या बागेकडे जाऊ लागला. त्याचा इरादा बायकोला ठाऊक होता. नवऱ्याबरोबर मरावे म्हणून ती देखील त्याच्या मागोमाग गेली. पहारेकरी झोपला होता. दोघांनी झाडाची दोन फळे खाल्ली आणि ती घरी येऊन झोपली. आपण आता मरणार अशी त्यांची खात्रीच होती. पण सकाळी उठल्यावर आपण निरोगी, सुंदर, तरुण आणि सुरेख झालो आहोत हे त्यांच्या लक्षात आले. शेजारी तर त्यांना ओळखूही शकले नाहीत. ही वार्ता राजाच्या कानी गेल्यावर त्यानं त्या जोडप्याला बोलावले. ब्राह्मणानं सारी हकीकत सांगितली. तेव्हा राजाला शुकाला मारल्याचं फार दुःख झालं. पण काय उपयोग? म्हणून महाराज, एखाद्या माणसाचं डोकं उडवण्यापूर्वी त्याच्या अपराधाची छाननी केली पाहिजे. आधी ऐका नि मग मारा. एवढे सांगून राजपुत्राने त्या रात्रीची साधी हकीकत बापाला सांगितली. ती ऐकून राजाला आपला मुलगा निष्पाप आहे एवढेच नाही तर त्यांनी आपला जीव वाचवला हे कळले आणि आनंद झाला. तो त्याचा फार आवडता झाला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.